नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात वाळू माफियांची गुंडगिरी वाढली. सरपंच यांच्यावर हल्ला, वाळू माफियांविरुद्ध गुन्हा दाखल. राजरोसपणे जेसीबी मशीनने होत आहे अवैध वाळू उपसा. वरिष्ठ अधिकारी यांनी वाळू चोरीकडे लक्ष देण्याची गरज. वाळू माफियांवर महसूल विभागाने कडक कारवाई करण्याची मागणी. आरोपीवर शासकीय कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल करण्याची सरपंच यांची मागणी.
मी महेश भागवत देवकर, चिंचपूर बुद्रुक सरपंच. घराकडे जाताना अ, माझ्यावर प्राणघातक असा हल्ला केला.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel royal restaurant and A C bar. आमच्याकडे व्हेज नॉनव्हेज जेवण मिळेल. सुसज्ज एसी हॉल, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, व्ही I P सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका परंडा. आता बातमी विस्ताराने. नदीपात्रातून वाळू चोरी करण्यास विरोध केल्यानं वाळू माफियांनी परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथील सरपंच महेश देवकर यांच्यावर हल्ला करून हॉकी स्टिक व पाईपनं जबर मारहाण करून जखमी केलं. या प्रकरणी तीन आरोपींविरुद्ध दिनांक नऊ एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरपंच यांना मारहाण करणाऱ्या वाळू माफियांविरुद्ध शासकीय कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक येथील नदी पात्रातून राजरोसपणे वाळू चोरी होत असल्याने काही शेतकऱ्यांनी सरपंच महेश देवकर यांच्याकडे वाळू चोरी होत असल्याची तोंडी तक्रार केली होती. सरपंच देवकर यांनी अवैध वाळू उपसा करणाऱ्या बालाजी प्रदीप शिंदे, अशोक अंगद अनभुले व माधव कल्याण शिंदे यांना वाळू काढू नका असं सांगितलं होतं. याचाच राग मनात धरून यातील आरोपी यांनी दिनांक पाच एप्रिल रोजी सरपंच देवकर यांच्या अंगावर वाळूचा ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न करून हॉकी स्टिक व पाईपनं जबर मारहाण केली व आमच्या नादाला लागला तर जीवे मारू अशी धमकी दिली. यामध्ये सरपंच जखमी झाल्याने त्यांना बार्शी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणी सरपंच महेश देवकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी माधव शिंदे, बालाजी शिंदे, अशोक अनभुले यांच्या विरुद्ध दिनांक नऊ एप्रिल रोजी आंबी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. चिंचपूर येथील नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असून वाळू माफियांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
अ, तुमचं नाव गाव सांगा.
मी महेश भागवत देवकर, चिंचपूर बुद्रुक सरपंच. आज या ठिकाणी
काय प्रकरण काय तुमचं?
प्रकरण अ, खैरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा चालू होता. ती वाळू उपसा चालू असताना मी सांगण्यासाठी गेलो होतो. काही अ, शेतकरी माझ्याकडे तक्रार घेऊन आले होते की बाबा अवैधरित्या वाळू उपसा होत आहे, तरी तुम्ही त्याची सरपंच या नात्याने दखल घ्या. तर मी त्यांना चौदा तीन दोन हजार पंचवीसला रात्री दहा वाजता जाऊन समजूनही सांगितलं होतं. त्याचाच राग मनात धरून त्या आरोपींनी मला पाच चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता घराकडे जाताना अ, माझ्यावर प्राणघातक असा हल्ला केला.
कोण कोण होतं त्याच्यामध्ये?
त्याच्यात बालाजी तिघजण होते. जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांनी माझ्यावर
तुम्हाला नाव माहिती आहे का त्या आरोपीचे?
हो, माहिती आहे. मा बालाजी प्रदीप शिंदे, अशोक अंगद अनबुले, माधव कल्याण शिंदे हे तीन आरोपी होते.
बरं, हां.
तरी त्यानंतर माझ्यावर तसा हल्ला झाल्याच्या नंतर मी जिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी गेलो व त्यानंतर चार दिवसांनी उपचार घेऊन आल्याच्या नंतर आंबी पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन मी माझी फिर्याद दाखल केलेली आहे. तसेच मी फिर्याद दाखल केल्याच्या नंतर तहसील परांडा या ठिकाणी येऊन या सर्व प्रकाराचे निवेदन सादर केले आहे.
काय काय मागणी केली तहसीलदारला निवेदन दिलं त्याच्यामध्ये?
त्यांच्या अ, शासकीय कामात अडथळा केल्यामुळे त्या- त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न अंतर्गत गुन्हा दाखल होण्यात यावा व त्यांचे वाळू धंदे बंद करण्यात यावे व अवैध वाळू साठे जप्त करण्यात यावे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.